नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी महाराज, आपण त्यांचा जो प्रगट दिन आहे तो एकतीस मार्चला आला आहे. मग आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी त्यासाठी अनेकांना श्री स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. मग कुणाला सात दिवसाचा, कुणाला अकरा दिवसाचा, कुणाला एकवीस दिवसाचा असं करायचं आहे. तर आज आपण सात दिवसाचं जे पारायण आहे ते कसं करायचं, त्याचा नियम काय, उद्यापन काय, संकल्प कसा करायचा, पूजा मांडणी कशी करायची, कोणत्या पद्धतीनं पारायण करायचं आहे, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त नातेवाईक मित्र यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आपण कोणत्याही संकटात असलो, आपण फक्त न चुकता श्री स्वामी समर्थ यांचं नाव घेतलं तर आपल्याला ती समस्या, ते संकट कमी झाल्यासारखं वाटत असतं. असं अनेक भक्तांना याची प्रचिती आली आहे. मी सुद्धा अगदी उठता बसता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असते. असंच आपल्याकडून काहीतरी स्वामी सेवा व्हावी, काहीतरी स्वामी सेवा आपल्याकडून घडावी, कारण स्वामी समर्थ आपल्याला न मागता खूप काही देत असतात. मग आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपण सुद्धा त्यांची थोडीफार का होईना सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. मग आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे ते करायचं आहे. आता सात दिवसाचं पारायण कसं करायचं ते बघू. तुम्ही हे जे सात दिवसाचं पारायणाचा जे मी नियम सांगणार आहे, तुम्ही सात दिवस किंवा तीन दिवस, सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस हे पारायण कितीही करू शकतात. आता दोन पद्धतीनं पारायण करायचे आहे. आता अनेक जण सात दिवसाचं जे पारायण आहे ते पारायण करत असतात. मग सात दिवसामध्ये आपल्याला रोज एक एक जी पूर्ण पोथी आहे ती संपायची आहे. म्हणजे सात दिवसात सात पारायण आपल्याला करायचे आहे. पण अनेक जण एक जे एक पूर्ण पोथी आहे ते सात दिवस करत असतात. म्हणजे रोज क्रमशः तीन तीन अध्याय वाचत असतात आणि पूर्ण एकच पोथी ती सात दिवसामध्ये संपवत असतात. आता तुम्हाला जसा वेळ आहे तसं तुम्ही संपवू शकतात. वेळ असेल तर तुम्ही रोज एक पूर्ण पारायण म्हणजे एक मांडी घालून आपल्याला पूर्ण एक ते एकवीस अध्याय पूर्ण पारायण करायचं आहे. पण तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही क्रमशः रोज तीन अध्याय वाचून सात दिवसामध्ये तुम्हाला ही पोथी संपवायची आहे. त्यानंतर सातव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जर वेळ नसेल आणि तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे ते करायचं आहे, मग तुम्ही एका दिवशी न चुकता पूर्ण मांडणी करून एका दिवशी तुम्ही जे स्वामी चरित्र सारामृताची पोथी आहे त्याचं एका एक मांडी घालूनच पूर्ण पारायण करू शकतात. काही नाही, एक वाचायला पाऊण तास एक तास लागतो. नवीन असेल तर तुम्हाला दीड तास लागणार आहे. यासोबतच आता आपल्याला जी पोथी आहे किंवा जे पारायण आहे त्याची मांडणी कशी करायची आपण ते बघू. सर्वप्रथम आपण जिथं ती जी पोथीचं पारायण आहे ते मांडणार आहोत तिथली जागा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे. त्यानंतर गोमूत्र घेतल्यानंतर थोडंसं गंगाजल त्यासोबतच आपल्याकडं जे गुलाबजल असेल ते टाका, नसेल तर थोडंसं पाणी टाका आणि ती तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर चौरंग ठेवायचा आहे. चौरंग ठेवण्याच्या आधी खाली एखादी स्वस्तिक किंवा छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला चौरंगाच्या बाजूने छोटीशी रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर आपल्याला चौरंगावर लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला थोडीशी खाली फुलं किंवा तांदूळ टाकायचे आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण पारायण करणार आहोत, मग आपल्याकडं स्वामी समर्थाचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. नसेल तर तुम्ही ज्यांच्यासाठी हे पारायण करणार आहात त्यांचा फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. अगदी छोटा मोठा तुमच्याकडून जसा शक्य होईल तसा फोटो तुम्ही मार्केटमधून घेऊन या. नसेल तर छोटीशी मूर्ती आणा. मूर्ती असेल तर आपल्याला आपण जो चौरंग ठेवला त्यावर आपल्याला एक छोटंसं तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्या स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर शुद्ध जल घ्यायचं आहे आणि त्यांनी आपल्याला पाच वेळेस किंवा सात वेळेस पळीने पाणी अर्पण करायचं आहे. अर्पण करताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या जपाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत पंचामृत घ्यायचं आहे. पंचामृत तुम्हाला माहिती आहे, महाराजांना पंचामृत अतिशय प्रिय आहे. पंचामृत नसेल तर दूध घ्या. दुधाने सुद्धा आपल्याला पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस पाणी दूध आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यावेळेस पण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणताना आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर महाराजांची जी मूर्ती आहे ती आपल्याला तामणातून काढून ठेवायची आहे. आता तुमच्याकडे छोटेसे चौरंग असतील तर तुम्ही अशी सजावट करा जशी मी केली आहे. नसेल तर तुम्ही अगदी चौरंगावर देखील महाराजांची जी मूर्ती आहे ती ठेवू शकतात. मी खाली एक चौरंग घेतला आहे. त्या चौरंगावर थोड्याशी गुलाबाच्या पाकळ्या माझ्याकडे होत्या त्या ठेवल्या आहे आणि त्यावर स्वामींची मूर्ती ठेवली आहे. त्यानंतर स्वामींना मी अष्टगंध, सगळ्यात प्रथम आपल्याला स्वामी महाराजांना जे आवडतं ते हिना अत्तर, आपल्याला एक फूल घ्यायचं आहे, थोडंसं हिना अत्तर घ्यायचं आहे आणि हिना अत्तरने फुलाने पूर्ण महाराजांच्या मूर्तीला आपल्याला अत्तर लावायचं आहे. तुमच्याकडे जर फोटो असेल तर स्वच्छ फोटो पाण्याने पुसून घ्या. त्यानंतर महाराजांना थोडंसं जे अत्तर आहे ते फुला फुलावर अत्तर घ्या आणि पूर्ण फोटोला ते अत्तर लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यांना अष्टगंध लावायचं आहे. आपल्याला त्यानंतर त्यांना अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. हार असेल तर हार घाला. महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं अतिशय प्रिय आहे, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करा. त्यानंतर तुपाचा दिवा असेल अतिशय उत्तम. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जर नारळ असेल तर तुम्ही नारळ ठेवा. माझ्याकडे नारळ नव्हतं, मी ठेवलं नाही, तुम्हाला नारळ ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला उजव्या साईडला जपमाळ ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. असा मी छोटा लोटा घेतला, तुमच्याकडे असेल पूजेचा लोटा तो घ्यायचा आहे, तो भरून तिथे आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खडी साखर ठेवायची आहे. मी इथं थोडीशी खडी साखर ठेवली आहे. त्यानंतर तुमच्याकडे जेही पाच प्रकारची फळं असतील, दोन प्रकारची असतील, एक प्रकारची असतील, तुमच्याकडे जेही फळं असतील तुम्ही ती फळं तिथं ठेवायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काही डेकोरेशन करता येत असेल अतिशय उत्तम, कारण अतिशय सुशोभित म्हटल्यानंतर आपलं सुद्धा मन चांगलं लागतं, आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यानंतर तुमच्याकडे जर फुलं असेल तर फुलाची रांगोळी काढा किंवा फुलाने सजावट करा. त्यानंतर माझ्याकडे जे दोन लोड होते ते लोटसुद्धा मी साईडने ठेवले आहे. दोन समाई होत्या त्यात फुलं टाकून सुद्धा मी ते साईडने ठेवले आहे. अतिशय सुंदर आणि बघायला सुद्धा सुंदर छान वाटत आहे आणि मनाला सुद्धा प्रसन्न वाटत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तुमच्याकडं पोथी नसेल, पोथी आपल्याला आवश्यकच आहे. पोथी नसेल तर एखाद्या स्वामी समर्थाच्या केंद्रात जाऊन तुम्ही ती पोथी आणू शकतात. तसंही जे धार्मिक पुस्तकं भेटतात तिथं सुद्धा तुम्हाला स्वामी सम स्वामी सारामृताची पोथी मिळून जाणार आहे. ती पोथी आणायची आहे. पोथी आपल्याला जे आपण चौरंग ठेवला आहे त्या चौरंगावर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला पोथीला गंध अक्षदा लावायची आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून आता कोणतंही पारायण सुरू करायचं म्हटलं तर आधी आपल्याला संकल्प करावा लागतो. आता संकल्प का करावा, तर आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे किंवा होत नाही किंवा खूप इच्छा आहे की ती जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी. जर आपण स्वामी चरित्र सारामृताचं जर पठण करत आहात, जर तुम्ही संकल्पयुक्त केलं तर त्याचा रिझल्ट स्वामी महाराज लवकरात लवकर देत असतात. त्यामुळे आपल्याला आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे. आपण जिथं पूजा मांडली तिथेच बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे. आसनावर बसल्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे फूल, गंध, अक्षदा टाकायचे आहे. स्वतःचं नाव, गोत्र, वार, दिनांक आणि का तुम्ही हे जे पारायण आहे ते किती दिवस करणार आहात, कशासाठी करणार आहात, तुमची इच्छा काय ते सांगायचं आहे. तुम्ही उद्यापन कितव्या दिवशी करणार आहात ते सुद्धा सांगायचं आहे. ते सांगून परत तामणामध्ये ते पाणी सोडून द्यायचं आहे. परत एकदा वरून हातात पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपण जे तामण वगैरे घेतलं ते साईडला सरकून परत हात स्वच्छ पुसून आपल्याला स्वामी महाराजांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण जी जपमाळ तिथं ठेवली आहे त्या स्वामी समर्थाची जपमाळ आपल्या हातात घ्यायची आहे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे, हे स्वामी महाराज, मी तुमचं जे पारायण आहे हे एक दिवस, सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस करणार आहे. तुम्ही यात कोणतेही विघ्न येऊ देऊ नका. हे जे माझं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आहे ते पूर्ण पारायण तुम्ही जितक्या दिवस करणार आहात तितक्या दिवस सांगायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे स्वामीचरित्र सारामृताचं पोथी आहे किंवा जे पारायण आहे ते सुरू करायचं आहे. त्यानंतर आता पारायण करताना मोठ्याने वाचायचं नाही. आपण वाचताना असा पूर्ण हालतो डुलतो तसं हलायचं नाही, डुलायचं नाही. पोथी वाचताना मध्येच कुणाशी बोलायचं नाही. फोन आला लगेच ती पोथी सोडायची, फोन घ्यायचा असं नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपण जी पोथी वाचणार आहात त्या पोथी वाचायला कोणताही टाईम नाही. तुम्ही ही पोथी सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही वाचू शकतात, पण फक्त बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. त्यामुळे तुम्हाला त्यावेळेस पोथीचं पारायण करता येणार नाही. त्या त्याचनंतर तुम्ही या दिवशी जे उंबरठा पूजन आहे ते सुद्धा करू शकतात, कारण उंबरठा पूजन केल्याने आपल्या घरातले ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यानंतर महाराजांना धूप अर्पण करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण जी पोथी आहे किंवा जे स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करत आहोत त्याचे काही नियम आहेत का? हो, आपल्याला ते सुद्धा नियम आहेत, ते सुद्धा नियम आपल्याला पालन करायचं आहे. आता पोथीचं वाचन करताना अगदी जोरात मोठ्याने वाचायचं नाही. जेव्हा तुम्ही पोथीचं वाचन करणार आहात त्यावेळेस तुमच्या डाव्या साईडला जे तुपाचा दिवा तेलाचा दिवा आहे तो लावायचा आहे आणि उजव्या साईडला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तुपाचा लावा, तुम्हाला शक्य असेल तेलाचा लावा, जोही शक्य असेल तो लावायचा आहे. पण दिवा प्रज्वलित केल्याशिवाय तुम्हाला पारायण सुरू करायचं नाही. त्यासोबतच महाराजांना रोज, आता आज तुम्ही महाराजांची जी स्थापना केली तशीच रोज तुम्हाला स्थापना ते तसंच ठेवायचं आहे, पण महाराजांना तुम्हाला रोज गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे. यासोबतच तुम्हाला जर पिवळ्या रंगाची मिठाई भेटली ती महाराजांना अतिशय प्रिय आहे, तुम्ही त्याचा रोज नैवेद्य दाखवायचा आहे. आता ब्रह्मचर्य पाळायचं का? तर तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. शक्य असेल तर पाळा, पण तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी जर ब्रह्म हे स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही. यासोबतच तुम्हाला रोज न चुकता क्रमशः तीन अध्याय किंवा तुमच्याकडून जी पोथीची तुम्ही जसा संकल्प केला आहे तशी तुम्हाला रोज पोथीचं वाचन करायचं आहे. आता मासिक धर्म येणार आहे किंवा आला आहे, मग काय करायचं? तर पोथी वाचताना जर मासिक धर्म आला तर तुम्हाला पाच दिवस स्किप करून, म्हणजे पाच दिवस सगळे पोथी थांबून सहाव्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं पाठ आहे ते सुरू करायचं आहे. पाच दिवस तुम्हाला स्किप करायचं आहे. त्यानंतर रोज तुम्हाला शक्य असेल तर उपवास नाही केला तरी चालेल, पण तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही फलाहार घेऊन किंवा फराळाचा करून उपवास करू शकतात. पण आता सगळ्यात महत्त्वाचा खाण्याचा काही नियम आहेत का? हो, पर अन्न चालणार नाही. पर अन्न तुम्ही घेऊ नका, कारण तुम्ही केलेली सेवा ती समोरच्याला लागू होणार आहे, त्यामुळे तुमची पूर्ण सेवा व्यर्थ जाणार आहे. त्यामुळं तुम्ही पर अन्न घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार आणि मद्यपान करणं टाळा. कांदा लसूण खाल्लं एक वेळेस चालेल, पण मांसाहार करू नका. यासोबतच तुम्ही महाराजांची रोज न चुकता सकाळी संध्याकाळी आरती करायची आहे. त्यासोबतच आपल्याला आता आपण जे पारायण केलं, पूर्ण पारायण आपलं झालं आहे, सात दिवसाचं, तीन दिवसाचं, अकरा दिवसाचं, एकवीस दिवसाचं, मग आपल्याला महाराजांच्या जे स्वामी चरित्र सारामृताचं उद्यापन आहे ते उद्यापन कसं करायचं? सकाळी लवकर उठायचं आहे, त्या दिवशी आपली जी ही पोथी आहे ती पूर्ण पोथी आपल्याला वाचून घ्यायची आहे. त्यानंतर महाराजांचा अतिशय आवडतीचा नैवेद्य म्हणजे बेसनाचे लाडू, यासोबत पुरणपोळी किंवा कांद्याचे भजे, किंवा तुमच्याकडून या तिन्ही गोष्टी होणार नसेल तर तुम्ही अगदी वरण भात भाजी पोळी करू शकतात. घेवड्याची भाजी महाराजांना अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे घेवडा असेल तर घेवडा आणा, त्याची भाजी करा. पण हे बघा, तुम्ही श्रद्धेनं अगदी वरण भात भाजी भाकरीचा नैवेद्य जरी दाखवला तरी महाराज अगदी आनंदाने ते जे अन्न आहे ते ग्रहण करणार आहे. त्यामुळे अगदी श्रद्धेने मनोभावे तुमच्याकडून जेही शक्य असेल तुम्ही ते शक्य करून महाराजांना नैवेद्य दाखवा आणि त्या दिवशी न चुकता तुमच्या पारायणाची सांगता करा. असंच अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने आपल्याला महाराजांना न चुकता जे नैवेद्य आहे ते अर्पण करायचं आहे. अगदी सात दिवस अगदी मनोभावे तुम्ही जे स्वा स्वामीचरित्र सारामृताचं पठण आहे ते करा. स्वामी महाराज तुम्हाला नशिबात नसलेल्या गोष्टी देणार आहे. तुमच्या जीवनाचं सोनं होणार आहे. तुम्ही ज्या ज्या गोष्टी मागणार आहात त्या त्या गोष्टी तुम्हाला स्वामी महाराज न बोलता देणार आहे. आपल्या मनात जेही आहे ते समोरच्याला कळण्यापेक्षा महाराजांना लवकर कळतं आणि आपल्या ज्याही इच्छा आहेत ते स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करता. अनेक भक्तांना स्वामी चरित्र सारामृताचं अनुभव आलेले आहेत. असे अनेक अनेक भक्त आहेत, अगदी लाखोच्या घरामध्ये असे अनेक भक्त आहेत की ते रोज न चुकता स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असतात आणि त्यांना न मागता स्वामी महाराज खूप काही देत असतात. आपल्याला सुद्धा स्वामी महाराज भरपूर देतील, पण आपण अगदी श्रद्धेने मनोभावे हे जे पाठ आहे हे न चुकता करावे. आपल्याला निश्चित त्याचा फरक पडेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.